City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीतील झी किड्स ज्युनियर कॉन्व्हेंटमध्ये आषाढी एकादशी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम. बुटीबोरी येथील प्रसाद कॉलनीतील झी किड्स ज्युनियर कॉन्व्हेंटमध्ये आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाच्या गजरात रॅली काढण्यात आली आणि लोकांच्या हृदयात वारकरी संप्रदायाची भावना जागृत करण्याचं काम या चिमुकल्यांनी केले. मुलांचे पालक आणि स्थानिक लोकांनी झी किड्स ज्युनियरच्या कॉन्व्हेंटच्या व्यवस्थापनाचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. झी किड्स ज्युनियर कॉन्व्हेंट उच्च दर्जाच्या शिक्षणासह सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी प्रसिद्ध आहे. या प्रसंगी प्राचार्य रश्मी बेलेकर मॅडम यांनी सांगितले की मुलांमध्ये शिस्तीसोबतच त्यांना संस्कृतीचं ज्ञान आणि देशाप्रती सद्भावना असणे खूप महत्वाचं आहे. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता शिक्षिका सीमा मस्के, रेणू मस्के, रोशनी धांडे, अनुराधा गौरकर, पाटील मॅडम यांचे कठोर परिश्रम केले आणि स्थानिक लोकांचे त्यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
विठ्ठल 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 विठ्ठल.